चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
So hey guys, welcome back to our YouTube channel. जरा इग्नोर करा, थोडा अंधार आहे कारण की वाजले सकाळचे साडेचार आणि आम्ही निघालोय जायला फिरायला. तर आपली ट्रिप चालली आहे आज जेजुरीला. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. पूर्ण कांबळे परिवार जाणार आहे जेजुरीला. तर तुम्ही असाच हा ब्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे. तर चला, साडेचार तर वाजलेत, बघू कोण कोण निघाले. तर असाच हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, बस तर रेडी आहे. आता सगळं माणसं चढतायत, तर बघू आतमध्ये गेल्यावरती बोलते. सो गाईज, आम्ही फायनली बस मध्ये बसलोय आणि आता चाललोय पहिले गणपती बाप्पाच्या दर्शनाला. लाईट वगैरे ऑफ आहे आणि सर्वजण गाण्याची मजा घेत आहेत. मी अशा प्रकारे प- पहिल्यांदा मम्मीच्या शिव्या खाल्लेल्या आहेत. इथं सुरुवात आहे, अजून भरपूर वेळा खाईल. तर गाईज, आम्ही अजून आता म्हणजे निघालोय, पोहोचू लवकरच. लाईट नाहीये म्हणून अंधार आहे. चला, मढला गेल्यावरती डायरेक्ट बोलू.
One hour later.
Guys, finally आम्ही बसमधून उतरलेलो आहोत आणि अ, दाखवते तुम्हाला कोण कोण आहे आपल्यासोबत. आपली गँग मागेच आहे आणि या पुढे आल्यात यांना आती घाई. हॅलो, काल दिसतं जरा सकाळी ना, पहाट आहे. आणि आता आम्ही जातो पहिले मढच्या गणपतीच्या दर्शनाला. चला, ब्लॉग कंटिन्यू करा. ही सगळी गँग आपली आता चालली आहे गणपती बाप्पा दर्शन घेऊन आली आहे. मम्मी, कसं झालं दर्शन?
छान झालं, मस्त.
सगळ्यांशी पहिले तरीच नंबर लावले. आई, नीट चल. मम्मी, तुझ्या सासूसला घे. तर गाई, आम्ही आता नाश्ता करायला बसलोय. यांची भांडणं झाली. साक्षी, साक्षी, साक्षी
घाटा उतरताना.
अरे अरे हो.
चला आधी नाश्ता करून घेऊया आणि मग तुमच्याशी बोलते. तर काही पुन्हा आलोय मी. अजून सुद्धा अजून जेजुरी आपली आलेली नाहीये. बघू किती टाइम जातोय. बस मध्ये प्रवास चाललाय. आताच नाश्ता वगैरे करून झालाय आमचा. इकडे व्हिडिओ चाललाय, इकडे व्हिडिओ चाललाय. आणि नानीला वाजते भरपूर थंडी, म्हणजे अख्ख्या नाकावरती भंडारा पडलाय. मढचा वगैरे दर्शन आमचा मस्त झालाय. किती वाजले ग? पावणे नऊ झालेत. पावणे नऊ ना? पावणे नऊ झालेत. तर बघू किती वाजता पोहोचतो आपण. बाकी आमचा मेकअप थोडा गेलाय, पण ठीक आहे, बघू. चला आता ब्रेकफास्ट झालाय, आता जाऊ डायरेक्ट जेजुरीला. इकडे दुनिया काय काय हो, झोप झाली पाहिजे. अरे अरे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
डिस्टर्ब. तुझी बायको झोपली तिकडे डायरेक्ट. आता झोप चालली इकडं.
आता हागलेलो आहे
इकडे पण झोपते.
आणि वडापाव गेलेले कॉमन.
पण आमच्या डोळ्यांना काय झोपलं, आम्ही झोपत नाही कधीच नाही ना ग?
कधीच नाही आमचं तर टाइमपास.
किती पण प्रवास असू दे,
आमचा बापू पाय वाजता
बरीच लोक झोपल्यात, आम्हीच जागी होतो. काय ग? सायली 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 सायली
मी झोपलेला होतो.
तिकडे आमच्या नानीला बघा, कुठे गेली नानी? हा ती बघा, कारला कारला त्यांना अजून थंडी वाजत होती. गाई हे झोपल्यात दोघी जणी, कसल्या टेन्शन.
जेजुरीच्या घाटात झोपल्यात, जेजुरीच्या घाटात झोपल्यात.
हा कसल्या झोपल्यात.
सीन है, वाह क्या सीन है।
<laughs> झोपल्यात. हे कुठली कुठली पोज आहे झोपाची साक्षी यांचा बघा. वा कसं चाललाय प्रवास? जोरात जोरात
अरे माझा आवाज
आवाज बसलाय. आत्या कसा चाललाय प्रवास?
छान आहे, खूपच खूप छान छान.
इकडे आई बसले, आई बसले आईच्या मैत्रिणीसोबत.
अरे वा.
दोघींचा कसा चाललाय?
आई तरी मैत्रीण डुलक्या देतो.
डुलक्या घेते का? आईची मैत्रीण डुलक्या घेते. इकडे एक जोडपा बसलेला आहे आपला. चला चाललोय वरती, आता पोहोचू लवकरच, जवळ आलोय.
गाईस काय सिनेरी आहे, एक नंबर.
हा जेजुरीचा घाट आहे.
जेजुरीच्या घाटावर आलोत आम्ही फायनली. साक्षात मगाशी खाली होता तो वरती आहे.
डेंजर. ते मी तिथून आलो ना रस्ता मला बिल्डिंग जवळ जवळ दिसत होती.
जाम डेंजर घाट आहे गाईज आणि आम्ही आता वरती घाट चढतोय फायनली. मी गेली होती जेजुरीला पण खूप वर्ष आधी, आता खूप वर्षानंतर चालले. खूप भारी आहे.
मी तर गेलोच नाही.
हा
मी गेलीच नव्हती, आता पहिल्यांदा चालले.
तू जातो कुठं? पनवेलाच जातो बघ तू.
मग विषय काय आदर
सायली फुल फील घेते.
नाही घ्यायचं पहिले.
हिड्या उरल्या.
Few moments later.
Guys तर आम्ही जेजुरीला पोहोचलोय फायनली. आपली बस पार्क झाली आहे आणि इथे थोडं फ्रेश होतो आम्ही पहिले. इकडे लोक वडापाव घेत आहेत,
म्हणजे वरती म्हणजे इथे डोंगर नको ना
ते वडापाव घ्यायला आले. आधी ब्रेकफास्ट करू आणि मग वरती जाऊ, है ना. सर्वजण आता नाश्ता करायला बसले. ते लोक मुद्दामून उन्हात बसल्यात कारण खूप थंडी वाजते त्यासाठी. सगळ्यांचा नाश्ता चाललाय, भाकर भाजी वगैरे नाश्ता आहे. तरी जीव आहे तुमच्यावर जीव. <laughs> सगळे बसल्यात नाश्ता करत.
तुमचं वडापाव आहे.
तुम्ही नाश्ता करता करता पाणीच पिता? खाल्ला खाल्ला का? पहिलाच नंबर लावले.
तुम्हाला
आम्ही जेजुरीला निघालो जायला. ही आपली गँग. बाय, चला भेटूया पुढं. फायनली जेजुरीच्या पायथ्याशी आलोय आम्ही. अर्धी गँग येते पाठवून, मग आपण चढायला सुरुवात करू. हाय ना पिल्लू? एक्सायटेड? एवढी गँग आले, एवढी गँग इथे आहे, अर्धी गँग इथे. आलो आम्ही. आई आली फायनली वरती. साक्षी फायनली वरती आली. आई आली. सावकाश.
पण आपली माणसं अर्धी मागू पुन्हा मारू.
मम्मी आलेली आहे. मम्मी जा पुढे जाऊन भंडार उडव, पुढं जाऊन हा उडव. जय मल्हार. अर्धी गँग आली आहे, अर्धी गँग येते अजून. बाजू का जरा. बघा बघा बघा, उचला उचला रे पटापट उचला, सगळा उचलता. उचला उचला पटापट उचला. हे घ्या शंभर रुपये, शंभर रुपये घ्या.
माऊनी चपला बरोबर शोधून आणल्या.
चला आता मम्मी कुठं जायचं आपल्या पुढं?
आता जायचं आपल्याला जुन्या जेजुरीला.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
तिथेच आपल्या देवांचा अभिषेक आणि गोंधळ
चालली.
जर माझी चप्पल हरवली, कोण नेणार आहे चपली?
ठेवली तिने.
का नाही मी ठेवून राहू दे.
चला चला, टाइम होईल.
मी घालीन.
कालो पडलो करणार नाही चालायला.
चला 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 गाईज,
लांब लांब आहे.
रुमाल आहे तुम्हाला पाहिजे.
चैन लावू ना बालीची. तर सगळे आपल्या लेडीज, सॉरी लेडीज. गाईज, आम्ही इथे निंबू सरबत आणि आमच्या घरची पक्की पिसरले, बरोबर?
चिडतात बस, डोक्याची तरी करतात.
हा मग चला पटकन सरबत पिऊ आणि जाऊया. आता आपल्याला जायचंय
जुने जेजुरी.
तर चला आता जाऊया जुन्या जेजुरीला. घेतलाय भेल खायला. आता लोक भेल खाता इथं बसून. बघा कशी आहे भेल खाता इथं. तर गाईज, आम्ही जुन्या जेजुरीला चाललोय. माझ्यासोबत आई पण आहे आणि अर्धी जण वरती गेल्यात, अर्धी येत आहेत. चला, इकडे एवढी गर्दी नाही. नवीन जेजुरी खूप, नवीन जेजुरीला खूप गर्दी आहे. इथं नाही एवढी गर्दी. दम लागला. सो आई येते. कसं वाटलं आई? कसं आहे जेजुरी, कशी आहे?
एकदम मस्त.
मस्त आहे ना? दम लागला.
एकदम.
तर चला जाऊया वरती, कारण की खूप ऊन आहे इथं जुन्या जेजुरीला. जुनी जेजुरी डोंगरात आहे आणि नवीन जेजुरी आहे ती नॉर्मल म्हणजे व्यवस्थित आहे, ती अशी गावातच आहे आणि ही डोंगरात आहे.
ही नवी जेजुरी आहे.
तर चला
ही पण वरच आहे.
वरती जाऊया, अर्धी गेल्यात वरती.
बाबा त्या बघ कशी लांब आहे.
ही आहे पूर्ण जेजुरी. आई, जेजुरीच्या गावाचं नाव काय? मार्तंड काही बोलतात ना?
तिथे होती ना बोटावर नाव.
हा, ही पूर्ण जेजुरी.
आवऱ्या पायऱ्या आवऱ्या पायऱ्या आपण चढलो.
मग आई आमची आता सत्तरच्या वरती गेली तरी ती वरती आली, चढली, दम लागला पण आली आहे ना आई? दमली आता थोडी. आणि तुम्हाला दिसत असतील आमच्या अर्ध्या लेडीज खाली आहेत. हे बघा, हे येत आहेत, हे खूप खाली आहेत अजून.
आज चांगला व्यायाम झाला आपला.
हो चला, गेलेत बाकीचे सगळे गेल्यात आई. चला आपण पण जाऊ. तर गाईज खूप छान वाटतंय जेजुरीला आलो, खूप एन्जॉय करतोय आम्ही. आधी व्यवस्थित दर्शन होते, कारण की आम्ही जेवलो नाही, डायरेक्ट दर्शनाला निघालो. आता जाऊन जेवायचं पण आहे, वाजले साडेतीन. चला तर गाईज, आमची जेजुरी अजून आली नाही. म्हणजे दमलात ना? दमलो दमलो खूप खूप. आणि आम्ही पायऱ्यांवरून नाही चढलोय, तर आम्ही डोंगरावरून चढलोय. जुन्या जेजुरीला पायऱ्या आहेत, पण आम्ही पायऱ्यावरून न चढता डोंगरावरून आलोय. आणि रस्ता खूप डेंजर आहे, खूप डेंजर आहे. आमच्या नानी पण चढल्यात या वयात, या वयात एवढं दम लागला तरी ते आल्या.
हा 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 चला आता चला, हळूहळू चला.
दम लागला. चला
हो, बाबा गेली बघ. बाबीची बायको गेली बघ. हे घेत ना काय पाहिजे.
तुला काय पाहिजे?
टेन्शन आहे, बाकी मजा येते.
आई आई आलो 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 आलो. आई तर जरा बस. हा दमली. तर गाईज आम्ही नवीन जेजुरी करून आलो, आता वरती चाललो जुन्या जेजुरीकडं. या इथं येऊन बसल्यात.
इथे पण मला भीती वाटायला लागली आता.
कसलं वाटतं ना व्ह्यू.
आम्ही तुमच्या तुम्ही लवकर येऊन पण आम्ही जास्त लवकर आलो. तुम्ही
आम्ही कधीच गेलो असतो ग, आई होती ना, मग आम्हाला हळूहळू यायला लागतं. या दमल्यात
परी कसली फास्ट चढत होती.
या दमल्यात.
सावकाश, सावकाश. अ, तिथे.
कसा वाटतंय?
आणि तुम बॉम्बे से आया?
एकदम
मज्जा.
गावाली ना म्हणून पाव खायला राहिली मांग.
<laughs>
गावा गावाला पाव खायला राहिलं.
चला
हा. उठा शिरला.
चला आई हलू. गाईज आम्ही चढता चढता आम्हाला वाटेत गवार भेटली. बघा कसली भारी दिसते. मी पहिल्यांदा बघितली गवार अशी आलेली. भेंडी भेंडी बघितली होती पण गवार नव्हती बघितली.
हे बघ, इथे बसली बानुबाई.
हा
अगं बाई, आमचे पाय दमवलं, तू कशी इथं आलीस?
कोणाला बोलता?
तिला बोलते मी.
बानुबाईला का?
बानुबाई मंदिर.
बानुबाईला, तू कशी इथं आली? आमचं पाय दुखलं. आमचं झ- ग- गावाचं झाड आहे बघ गावात.
पण नानी कशी आली असेल ना बानुबाई एवढ्या वरती?
मग हो ना.
हे आमच्या आई काय दमन आहे, इथं माणसं दमली.
हा.
चल ग.
काय काय बाबा, येऊ डोंगर टाकतो, डोंगर चढ.
तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओ घ्या का ग? चला जुन्या जेजुरीला जाऊया.
ये हमारे अप्पा है. Once more.
चाललेत गाईज कष्ट कष्ट चालल्यात. आलो फायनली आम्ही जुन्या जेजुरीला. त्यांचं कष्ट चाललेत. किती वरती आलो ना आपण, दम लागला सगळ्यांना. नानी कसं वाटतंय? वहिनी तुमचा माकड बघा, तुमचा माकड. रात्री काय दिलं खायला? वाटाणा चिकन का? नुसतं एक पायरी चाचरला का फटाका भरते. पाच तास झाले मी कंटिन्यू चालतेय. बाकी सर्व पोहोचल्यात वरती देवलात. ओके, वरती देवलात पोहोचल्यात सर्वजण, देवलातच आहेत. पण आई आणि नानी आहे, तर जे यांच्या वयामुळे यांना वरती जाव जायला जमत नाही, तर प्राचीन मी त्यांना घेऊन वरती चालले. ते थांबलेत आमच्यावरती. कम्प्लीट पाच तास व्हायला येतील, पाच वाज वाजायला येतील, आता पावणे पाच झालेत. पाच तास व्हायला तर आम्ही चढतोय. आता कुठे रस्ता चांगला आलाय ना, आता तिथून रस्ता तुम्हाला दिसत असेल पाठीमागचा, तिथून रस्ता चांगला आलाय. खूप भयानक रस्ता आहे जेजुरीचा, जुन्या जेजुरीचा. नवीन जेजुरी तर काय वाटलीच नाही ना आणि चढताना एवढी ही जुनी जेजुरीच जाम. या दोघींना घेऊन चढले बाबा. आता चला घेऊया खंडोबाचं दर्शन आज फायनली. आणि आता फायनली असं वाटलं की येस, गडावर चढलो. चला, मिसळची डिश तर तुम्ही बघू शकता. ही मिसळ आहे, पाव, रस्सा, ही सोनकडी असेल, दही, आपले उकडलेले मूग, शेव आणि प्लस शिरा सुद्धा आहे, कांदा, लिंबू आणि पाव आहे. आई टेस्ट, आई टेस्ट कर बघ कशी आहे.
तिखटच लागेल आईसला.
लिंबू बी आहे. कशी आहे प्राची?
असं लिंबू बी लावायचं त्याच्यात.
पनवेलची नाही तर वेगळीच चव असेल ना ग पुण्या साईडला. झाला आता काय, तर आम्ही इथं नाश्ता करायला थांबलो गाईज. हे बघा, नानी पण आले, प्राची पण आले, आई पण आहे, मम्मी पण आहे, आपली पूर्ण टीम आहे. इथे एक टीम बसले, इथे एक टीम बसले. यांची सुरुवात झाली, सुरुवात झाली खायची. यांची चालले. तिथे काकूला पक्की थंडी वाजले.